Are you ready?
D J Ronnie Remix.
त्रिफळ वाढून या क्रिकेटच्या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. ते आदरणीय नगराध्यक्ष शामरावजी पांडे साहेब, तर कसं वाटतंय या क्रिकेटच्या स्पर्धेकडे पाहता किंवा आज भगवा रंगाचं टी शर्ट तुम्ही परिधान केलाय, ज्याच्यावरती शिवनेरी प्रीमियर लीग आहे, एका बाजूला आपला आवाज हा तुमची साथ आमची, हा अभिमानाने झळकणारा मात्र लोगो पाहायला मिळतोय. कसं वाटतंय आज, कसं फिलिंग वाटतंय?
या ठिकाणी निश्चितच खूप आम्हाला चांगला अनुभव या ठिकाणी आहे. आपला आवाज परिवाराच्या वतीने प्रमाणे ह्याही वर्षी एस पी एल स्पर्धेत उद्घाटन स्पर्धा भरवण्यात गेलेल्या आहेत. या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपला आवाजचे संपादक अतुलजी परदेशी असतील, वाणी साहेब असतील, म्हसकर सर आहेत. जुन्नर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं क्रिकेट कसं असतं, एक चांगल्या पद्धतीचा खेळ कसा असतो आणि एक चांगलं नियोजन कसं असतं हे आपला आवाज या परिवाराने आम्हाला या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेला जुन्नरच्या अनेक प्रश्नांना वाचा फोडणारा आपला आवाज परिवार यांनी आज क्रिकेट क्षेत्रामध्ये, खेळाडू क्षेत्रामध्ये देखील चांगलं या ठिकाणी एक चांगलं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच मी या ठिकाणी जे सर्व टीम आलेल्या आहेत, जे जुन्नर तालुक्यातील अनेक नामवंत खेळाडू या ठिकाणी आले आहेत, सर्व खेळाडूंना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि निश्चितच आपल्या तालुक्यातील खेळाडू हे देश पातळीवर, राज्य पातळीवर देखील चांगल्या पद्धतीने इथून सुरुवात करून पुढे जातील असा आशावाद या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. व आपण चांगलं आयोजन केल्याबद्दल आपलं सर्व उपस्थितांच्या वतीने आपला आवाज परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी Shivneri premier league S P L दोन हजार सतरा याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले जुन्नर नगरीचे नगराध्यक्ष श्यामजी पांडे, तसेच आद सकाळचे पत्रकार आदरणीय म्हस्के सर, उपस्थित सर्व नगरसेवक, सर्व मान्यवर, या उद्घाटनानिमित्त मी सर्व येणारे जे संघ आहेत त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देईन. आणि उन्हाळा कडक आहे, प्रत्येक संघातील खेळाडूंनी आपापली काळजी घ्यावी. तसेच इथे जे संयोजक आहेत त्यांनी जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी पाण्याची सोय केलेलीच असेल, परंतु थंड पाणी त्यांच्यासाठी ठेवावं. जर काही समस्या असतील तर नक्कीच आम्हाला सांगाव्या, त्या समस्या आम्ही नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करू. सर्वांनी स्वतःची काळजी घेऊन खेळणे, अशा पद्धतीने जिद्दीने खेळणे की आपली टीम जिंकणारच आहे. आणि खेळा खेळ आहे, खेळाडू वृत्तीने सर्वांनी या मॅचेस घ्याव्यात. हार जीत असं काही नसतं. आणि जरी तुम्ही या, या मॅचेस जिंकू शकला नाही तरी पण तुम्हाला या खेळाद्वारे नक्कीच एक पुढील आयुष्य जगण्याची धडपड, आयुष्य जगण्याची जिद्द आणि आयुष्यात नवीन काहीतरी करण्याची चिकाटी, हे सर्व गुण प्रत्येक खेळाडूच्या अंगामध्ये अंगात येतात. सर्व खेळाडूंना मी या एस पी एल दोन हजार सतरा व्यवस्थित पार पाडण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आणि ऐतिहासिक जन्मभूमीच्या पायथ्याशी शंकरराव गुट्टे पाटीलच्या ग्राउंडवर शिवनेरी प्रीमियर लीगचं हे तिसरं वर्ष आहे.
स्पर्धा अत्यंत दिमागदार पद्धतीने आपला आवाजच्या वतीने साजऱ्या केल्या जातात. विविध प्रकारचे टीम्स येथे येतात, चांगल्या पद्धतीने सामने जुन्नरकरांना बघायला मिळतात. हार जीत ही चालत असते. संघांनी आपली वृत्ती ठेवून मॅचेस लढाव्या, जिंकाव्या. जिंकणाऱ्यांना आणि हारणाऱ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संयोजकांचे सुद्धा आभार व्यक्त करतो.
आपल्या आवाजचे करता धरता संपादक माननीय श्री अतुलजी परदेशी, पत्रकार ज्येष्ठ पत्रकार श्री म्हसकर सर, आदरणीय नगराध्यक्ष श्री पांडे साहेब, जमीर खान कागदी, समीर भगत, इतर सहकारी नगरसेवक आणि खेळाडू मित्र हो, पंचमंडळी, आज या ठिकाणी या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे आणि या मैदानाचा इतिहास खूपच प्राचीन आहे. तर या अशा या शुभप्रसंगी मला सांगावंसं वाटतं की खेळीमेळीच्या वातावरणात या स्पर्धा पार पडणे खूप गरजेचे आहे. अतुलजी आणि त्यांचे बंधू दीपेशजी नगरसेवक झालेले आहेत, त्यांचं अभिनंदन. आणि सलग तिसऱ्या वर्षी त्या स्पर्धेचं आयोजन विशेष म्हणजे उन्हाळ्यात केलेलं आहे आणि उन्हाळ्यात स्पर्धा भरवणे किती कष्टाचं, किती जिकिरीचं, त्रासाचं असतं ते आपण समजू शकता. त्यांना मनापासून माझ्या हार्दिक शुभेच्छा. कलकत्ता येथे भारत विरुद्ध आफ्रिका एक अंतिम सामना होता, हिरो कप. त्या हिरो कपमध्ये भारतीय संघ जवळजवळ पराभूत झाल्यास जमा होता. अचानक कर्णधाराला काय वाटलं काय माहीत, त्यांनी तो चेंडू सचिन तेंडुलकरच्या हातात दिला. सचिन तेंडुलकर हा उत्तम फलंदाज, परंतु अष्टपैलू असल्यामुळं शेवटच्या षटकात तेंडुलकरनी ती जी ओव्हर टाकली म्हणजे ते सहा चेंडू अतिशय महत्त्वाचे ठरले. अतिशय उत्तम प्रकारचा फलंदाज मॅकमिलन बॅटिंग करत होता. त्याच्या समोरचा फलंदाज होता तो डोनाल्ड, ॲनल डोनाल्ड, एक वेगवान गोलंदाज. आणि त्यांचे दुर्दैव असे की त्यांना सात आठ धावा लागत होत्या, मात्र मॅकमिलननी एक धाव काढून मैदान म्हणजे पिच क्रॉस करून समोरच्या ठिकाणी गेल्यानंतर जेव्हा डोनाल्डची वेळ आली तर सचिन तेंडुलकरनी त्याला मामा बनवून टाकला. अक्षरशः आपण मामा म्हणतो तसं त्या सचिन तेंडुलकरनी त्या डोनाल्डला ते चेंडू खेळवले आणि अचानक एकदा एका विचित्र पद्धतीने किंवा लक फॅक्टर आपल्या समोर आले, अशा पद्धतीने तो भारताने तो सामना जिंकला आणि तो ऐतिहासिक सामना ठरला. म्हणजे पराभवातून सुद्धा विजय साकार करता येतो ही प्रचिती त्यावेळेस आपल्याला बघायला मिळाली. हा एक अनुभवाचा मी दोन्ही संघातल्या खेळाडूंना थोडासा ही माहिती जी दिली तर त्याचा त्यांनी जरूर अनुभव आहे. शेवटच्या चेंडूपर्यंत आपण फाईट करायची असती, शेवटच्या चेंडूपर्यंत आपण लढत द्यायची असती. मी अनेक वर्ष क्रिकेट खेळलेला एक खेळाडू आहे. या मैदानावर अनेक बक्षिसं मला मिळालेली आहे. तर मला या खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी एक दोन ओळी सांगायचं वाटतात. हमसे ना जीता कोई, हमने हराया सबको, दम से हमारे ये जहान है. जीती है बाजी हमने और भी जीतेंगे, दुनिया में अपनी ऐसी कोई शान है. हमसे ना जीता कोई, हमने हराया सबको, दम से हमारे ये जहान है. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा.
आमचे परमस्नेही अतुलजी परदेशी यांनी आपला आवाज या माध्यमातून गेल्या दोन तीन वर्षापासून ही I P L स्पर्धा क्रिकेटची भरवण्याचं या ठिकाणी या मैदानावर आयोजन केलेलं आहे. आज या ठिकाणी या स्पर्धांचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. या प्रसंगी सर्व नगराध्यक्ष, गटनेते, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या स्पर्धामध्ये सहभाग घेणाऱ्या सर्व खेळाडू, स्पर्धकांना आमच्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या किल्ले शिवनेरी जुन्नर या शंकरराव बुट्टे पाटील मैदानावरती
एस पी एल अर्थातच शिवनेरी प्रीमियर लीग आज या पडलेला आहे.
दोन हजार सतरा आज हा उद्घाटन या ठिकाणी समारंभ पार या उद्घाटन समारंभासाठी आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक जुन्नर तालुक्याचे जुने जाणते ज्येष्ठ पत्रकार, दैनिक सकाळचे आमचे मित्र दत्ताजी म्हसकर सर, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी सर यांच्या हस्ते या ठिकाणी हा उद्घाटन समारंभ पार पडला. या उद्घाटनासाठी या नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष शामरावजी पांडे, जुन्नर नगर परिषद शिवसेनेचे गटनेते आमचे बंधू दीपेश सिंह परदेशी, नगरसेवक समीर भाऊ भगत, याचबरोबर आपला आवाजचे संपादक रायचंदजी शिंदे, जुन्नर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष लोकमतचे
पत्रकार आमचे मित्र
सचिन नितीनजी ससाने, त्याचबरोबर उपस्थित जुने जाणते क्रिकेटपटू आमचे मामा शिवचरण परदेशी, दीपक सिंह परदेशी, याचबरोबर सूर्य ग्रुपचे उपाध्यक्ष सचिनजी खत्री, प्रदीपजी होके,
प्रदीपजी चौधरी,
या ठिकाणी अनेक जुने जाणते खेळाडू उपस्थित आहे. याचबरोबर तुळजाभवानी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उज्ज्वलाताई शेवाळे ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच खेळाडू या स्पर्धेला
संस्थापक या समालोचन करणारे मनोजी बेल्हेकर
बेल्हेकर, या ठिकाणचे पंच, स्कोरर, सहकारी प्रमोद परदेशी, सारंगी नांगरे या सर्वांना मी ठिकाणी धन्यवाद देतो.
आमचे संयोजक
आजच्या स्पर्धेला सुरुवात होते. नाणेफेक या ठिकाणी झालेली आहे. नाणेफेक हा कौल साई इलेव्हन या ठिकाणी यांनी जिंकलेला, साई कृषी संघाने, आणि त्यांनी क्षेत्ररक्षण घेतलेलं आहे. दोन्ही खेळाडूंना, दोन्ही संघांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आपला आवाज चषक हा जो या ठिकाणी स्पर्धा भरवली जाते, हे उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये नावाजलेली स्पर्धा आहे. उपस्थित सर्व खेळाडूंना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. आलेल्या सर्व मान्यवरांच्या ठिकाणी आभार मानतो. आपला वेळात वेळ करून या ठिकाणी आपण आलात, आपला आवाज चषकाला शुभेच्छा दिल्या, आपल्या सर्वांचे आभार मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.